साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, M I, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता: super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
नेता, नीती आणि नीतिमत्ता यांना आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुमच्या सहित बरोबर घेऊन जाणार आहे, याची ग्वाही या निमित्तानं मी आपल्या सर्वांना देतो. अनेक क्रांतिकारी निर्णय जेव्हा मुश्रीफ साहेबांनी घेतले तेव्हा या नागरी सत्काराला ते म्हणाले, जोपर्यंत या गोरगरिबांचे आशीर्वाद, जोपर्यंत मायमाऊलींचे आशीर्वाद, जोपर्यंत लाडक्या बहिणीची साथ संगत माझ्याबरोबर आहे, तोपर्यंत कुठलीही दृश्य आणि अदृश्य शक्ती मला पराभूत करू शकत नाही. आणि खरंच आहे, हे जोपर्यंत साहेबांच्या बरोबर आहे तोपर्यंत पराजयाचं तोंड बघितलं जाणार नाही. दोन धाडसी निर्णय अलीकडे साहेबांनी घेतले. त्यातला पहिला निर्णय, परमेश्वराच्या दरबारात हसन मुश्रीफ नावाच्या फकीराला सन्मानानं उभा करणारा जर पहिला निर्णय कुठला असेल तर वय वर्ष नऊ ते दहा पासून वय वर्ष सव्वीस पर्यंतच्या माझ्या या भगिनींना, माझ्या या लाडक्या लेकींना कॅन्सरला बळी पडावं लागतं. गर्भाशय मुखाचा कॅन्सर होऊन त्या वयात येण्याच्या अगोदर, तर कधी कधी विवाहाच्या अगोदर देवाला प्रिय होतात. साहेब, ज्यावेळेला भगवंताच्या दरबारात तुम्ही उभे राहाल त्यावेळेला तुम्ही म्हणाल, अडीच लाख पोरींना पहिल्या टप्प्यात बरोबर घेऊन आलेलो आहे, आता काय करायचं ते तुझं तू ठरव. कारण साहेबांनी ठरवलंय, ज्या लसीची किंमत बाजारी म्हणजे अमेरिकेपासून भारतापर्यंत दोन हजार रुपये बाजारात किंमत आहे, ती लस प्रत्येक शाळेतल्या प्रत्येक महाविद्यालयातल्या विद्यार्थिनीला दिलीच गेली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने निरामय समाज निर्मितीचं जे स्वप्न या महाराष्ट्र राज्याचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी रंगविण्याचं काम केलं, हे निरामय समाजाचं स्वप्न साकार होणार आहे. दुसरं एक शिबिर फेब्रुवारी एंडच्या आत होतंय आणि ते शिबिर असं आहे की तुमच्या माझ्यासारखे निवृत्त.
च्या उंबरठ्यावरचे, निवृत्तीनंतरचे, कोण हरण्यानं त्रस्त, कोण मुतखड्यानं त्रस्त, अशा अनेक नऊ प्रकारच्या रोगावर भारतातल्या प्रसिद्ध तज्ञाचं एक शिबिर घेऊन इथं जशा माझ्या लाडक्या लेकी ह्या निरामय आरोग्य जपल्या पाहिजे, तसे माझे लाडके भाऊ सुद्धा असं आरोग्य जपले पाहिजे याची काळजी साहेबांनी घेतलेली आहे. त्यांना ज्यांना विकार झाले त्यांना त्यांना विकारमुक्त करून विचार संपन्न समाजाचं स्वप्न या विचारी फकीरानं रंगवलेलं आहे. आणि त्यामुळं मी म्हणालो होतो तीन चार मिनिट मी आपलं घेईन, आणि त्यामुळं जाता जाता मी एवढंच म्हणतो की रंजल्या जीवाची गांजल्या जीवाची करीत असे खंत, तोची खरा साधू तोची खरा संत, तोची खरा साधू तोची खरा संत. धन्यवाद.
धन्यवाद.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.